कोकणच्या समृद्धीचं स्वप्न उराशी बाळगणाऱ्या kokanshahi डिजिटल news चॅनेलच्या तृतीय वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रुद्रा रेसिडेन्सी, राहण्याची व जेवणाची उत्तम सोय, बोट सफर, scuba diving, light house, golden rock, hotel V R, Malvan किल्ला, ॲट पोस्ट भोगवे शेल्पी किल्ले, निवती, vengurla, sindhudurg. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस ऐंशी शून्य दोन बावन्न, सत्तर त्र्याऐंशी एकोणनव्वद तेवीस सत्तावन्न. तृतीय वर्धापन दिनानिमित्त भरणार उद्योजकांचा मेळावा. विविध क्षेत्रातील मान्यवरांचा होणार सन्मान आणि कोकणशाहीच्या मंचावर रंगणार डबलबारी भजनांचा जंगी सामना. या शाही सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहा. रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक चार ते रात्री साडेदहा वाजेपर्यंत. पत्ता महालक्ष्मी हॉल, kudal.